या आमच्या लाडक्या प्रतीक्षा दिदीच्या हल्दीला महाराष्ट्राची सुप्रसिद्ध धवला गायिका अवनीताई आलेली आहे. त्या अवनीताईचे सागर पाटील तसेच आमचे पाटील परिवाराकडून हार्दिक हार्दिक स्वागत. तरी अवनीताईला एक विनंती असेल की आता एवढ्या लांबून आलात तर दोन तरी धवला झालं पाहिजे. आपलं स्वागत आहे. ते सांगितलं की माझ्या बहिणीची हालत आहे, त्यांची तब्येत खराब असून तरी सुद्धा त्या आमच्या दिदीच्या हळदीला आल्यात. त्यांचे आमच्या पाटील परिवाराकडून त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज त्यांचं प्रत्यक्ष धवला ऐकायला भेटणार आहे.
गौरी स्तुती करत ना. अय दहावीच्या पोराहो, आता थांबा नाकाला चालली झाली, त्यांचं काम झाला. फोटो काढला म्हणजे आताच सगळ्यांना असं वाटतं काम खपला. आता बरीच मंडळी फिरायला पण जातात, ती फक्त फोटो काढायला जातात बाहेर. मी नी अनुभव घेतले. पण तुम्ही त्या जागेचा त्या क्षणाचा आनंद घेतच ना. लग्नामध्ये पण बऱ्याच गोष्टी चालू असतात. अशीच बोलता हो का, साड्यांवर जाऊ नका ना फॅशनवर जाऊ नका. आपली भाषा टिकासाठी मी अशीच बोलता, चालतं ना? जोरात बोला ना. सगळी जेवल्या ना? हा जेवल्या ना? हा. तर प्रत्येक गोष्टीचा आपल्याला आनंद घेता आला पाहिजे. फोटो काढा पण त्याला पण एक लिमिट आहे, नाहीतर मग तुमचा तो प्रत्येक क्षण मिस होत असतं. आता जाम जरा फिरायला गेल्यानंतर आता फक्त रील्स रील्स, कार फोटो कार फोटो काढा, दाखवासाठी काढलाच पाहिजे, पण प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. मग जाम स्तुती केली तसं काहीच नाही. <laughs> आता काय तब्येतवरनं समजा तब्येत खरोखर डाऊन धवला असा नाही, असंच गाणी बोलून तुम्हाला आवडेल असा. तुमची सगळी बटनाला जरा बंद करा. कोणची कोणची बटना ती? <laughs> तल्यान मेथीबाई पेरीली, मेथीबाई फुला भरून आली. तल्यान मेथीबाई पेरीली, मेथीबाई फुला भरून आली. सासूनी सुनबाई पार केली, सुनबाई मोगऱ्याची कली. तल्यान मेथीबाई पेरीली, मेथीबाई फुला भरून आली. किल्ल्यावरती बत्ती जळते, दुरून दुरून दिसते. आठवण हिला माहेरची येते, आठवण हिला माहेरची येते. बाबांपासून करमत नाही, घला घला रडते. आठवण हिला माहेरची येते, आठवण माहेरची येते, गिरवले गावाचा गो बेपत्ता, कुणी जोरीला नाता. गिरवले गावाचा गो बेपत्ता, कुणी जोरीला नाता. सागर भावाला गो उद्देग नव्हता, त्यांनी जोरीला नाता. सागर भावाला गो उद्देग नव्हता, त्यांनी जोरीला नाता. लिंबू कापला रस गलू लाग लाग, लिंबू कापला रस गलू लागला. काग तू रडते प्रतीक्षाची आई, काग तू रडते प्रतीक्षाची आई. न प्रतीक्षी होती त्याने गाडी न घालून नेली ग, प्रतीक्षी होती त्याने गाडी न घालून नेली. हे वटाण्याचा गोलदाना भास्कर उरू नको, टना टना भास्कर उरू नको, टना टना. पाय घसरून पडल्यावर तुर बोंबलशील, फना फना तुर बोंबलशील, फना फना. धन्यवाद.
अजून अजून एक एक होऊ दे, एक. तुम्हाला घाई झाली का?
मला घशाला त्रास होतो माझ्या. हा, तुम्हाला वाटलं असेल धवलारीन बाईला बाई जाम जपायला लागतं, आवाज आम्हाला जाम सांभाळायला लागतं. काही नुसताच बोला तर तुमच्यासारखे आम्ही सीझनला थंडा बिंडा ना पिऊ शकत, भजे बिजे ना खाऊ शकत, कारण जपायला पाहिजे. पण फक्त संस्कृती आम्हीच नाही जपणार, प्रत्येकाही मनावर घ्या. नाही तर अवनीबाई सोबत नुसता फोटो काढला म्हणजे झाला ना. तुम्ही फक्त फॅशन करून लग्नात मिरवाल ना, उद्या सकाळ आपली संस्कृती टिकवायला बाहेरचे लोक तयारच आहेत, माहित आहे ना? बघा, बाहेरच्या समाजाला कोणत्याच गोष्टीची लाज नाही वाटत, ती सगळं करायला तयार आहेत. आता फक्त आग्रांच्याच लग्नात त्यांना मान भेटला पाहिजे. मग तुम्ही घेतलीच डोक्यावर त्यांना. उद्या सकाळ असं नका करू, आओ हमारे घर में शादी है, धवला गाना है ना. आपण सगळी मग अशी मिरवत राव, फॅशन करत राव, आपल्या संस्कृतीचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. Thank you. तो दादा एकटेच आले होते, तुम्ही काय कंजूस का वाजवायला आल्या? टाळ्या वाजवण्यात आयुष्य वाढतं.
एक एक धवला गीत आहे.
आडवा डोंगर मधी ग आई माहेरा येऊ कशी ग, आडवा डोंगर मधी ग आई माहेरा येऊ कशी ग. मला दिली या दूरच्या दूरदेसी, सासर सोडून येऊ कशी ग. मला दिली या दूरच्या दूरदेसी, सासर सोडून येऊ कशी ग. पाण्याला जाताना आई तुझी मला रोजच आठवण येते ग, आई माझी ती रुक्मिणी ग, मला भेटाया येईल कधी ग. बघा, आई वडिलांच्या सोबत जी पोर मोठी होत, तुमच्या डोळ्यादेखत दिसणारी, दररोज दिसणारी पोर जरी सासरे गेला तर तिला वाटत ना आता आईला बघली पाहिजे. आता आहे व्हिडिओ कॉलचा जमाना, पण तो भाव नाही, तो प्रेम नाही राहत. म्हणून ह्यो धवला खास त्या प्रत्येक महिलेसाठी आहे का जिने आपल्या आई वडिलांचा प्रेम सोडून तिला माहेरी जायला लागतं. आडवा डोंगर माथेरा, बाबा माहिरा येऊ कशीरा, मला दिली या डोंगर खोऱ्यात रा, कशी येऊ मी डोंगराच्या वाटर, शाताव जाताना बाबा तुझी मला रोजच आठवण येते रा, बाप माझा तो इथला रा, मला भेटाया येईल कधी रा. धन्यवाद, thank you दादा.
हॅलो, धन्यवाद ताई. आज पहिल्यांदाच मी म्हणजे ताईच्या प्रत्येक शब्दामध्ये आपल्याला काहीतरी सांगत होत्या त्या, कारण का भरपूर ठिकाणी पाहायला मिळते की आपण फॅशनच करत राहिलो आहोत. आपली संस्कृती काय पहिले तर हल्दीचे बालदे अख्ख्या अंगावर सांडायच्या, आता काय राहिला नाहीये, मजाच गेलेली आहे ती. आणि जे ताईंनी गाणे गायले ते लहानपणी ऐकलेले आहेत आम्ही, पण आता ते बंद झाले. आता मी सागरच्या मम्मीला विनंती करते की ताई अवनी ताईचा सत्कार करायचा. दोन मिनिटं पाहुणे हो. दादा, दोन मिनिटं. आई आई धन्यवाद अवनीताई. आपला तब्येत खराब असताना सुद्धा आपण आमच्या दीदीच्या हल्दीला आलात, त्याबद्दल आमच्या पाटील परिवाराकडून हार्दिक हार्दिक स्वागत. तुमच्या मी आमच्या एकविरा प्रार्थना करेन का तुमच्या आवाजाला अजून भरघोस प्रसिद्ध भेटू दे आणि याच्या पुढच्या हल्दीत मला पाहायला भेटू दे कुठेतरी. धन्यवाद.